वळूया पुढल्या बातमीकडे. राज आणि Uddhav Thackeray या भावांमधला संघर्ष महाराष्ट्र गेल्या वीस वर्षांहून अधिक काळ पाहतोय. या वादामध्ये स्वतः बाळासाहेब ठाकरे बारा वर्ष होरपळले. त्यांच्या निधनानंतरही भावकीची भांडणं टिकून राहिली. काय आहेत या वादामागची कारणं, पाहूया.
ठाकरेंच्या घरातली दुसरी पिढी तशी सोबत राहिली. बाळ आणि श्रीकांत यांचे संसार वेगळे असले तरी कुटुंबात घरोबा होता. या कुटुंबाच्या एकत्रीकरणाचा वारसा सर्वप्रथम तडकला तो युतीची सत्ता आल्यावर. महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचं सरकार आलं. ठाकरे मुख्यमंत्री न होता मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि तिथून सुरू झाला सत्तेवर पकड ठेवण्याचा संघर्ष. राज एव्हाना विद्यार्थी सेनेमुळे प्रस्थापित झाले होते. उद्धव यांच्यासाठी राजकारणाची खेळपट्टी नवीन होती. महाराष्ट्रातली सत्ता कुणाच्या ताब्यात याचं उत्तर राज आणि उद्धव संघर्षात शोधतानाच त्यात अचानक एंट्री झाली स्मिता ठाकरे यांची. सत्तेच्या स्पर्धेत उद्धव यांना मागं टाकण्याकरता राज आणि स्मिता अशी युती झाली आणि उद्धव यांना पहिला धक्का बसला. हा आघात त्यांनी लक्षात ठेवला आणि विद्यार्थी सेनेचे पंख कापायला घेतले. या वादात शिवसेनेची सत्ता गेली तरी ठाकरे कुटुंबातला कलह संपला नाही. कालांतराने स्मिता ठाकरे यांचं मातोश्रीवरचं महत्व सुद्धा उद्धव यांनी मोडून काढलं आणि उद्धव थेट राजना भिडले. वाद टाळण्याकरता शिवसेनेच्या राजकीय वाटणीचा प्रस्ताव पुढे आला. राज यांच्याकडे पुणे, नाशिक आणि संभाजीनगर तर उद्धव यांच्याकडे मुंबई, कोकण, कोल्हापूर आणि नागपूर अशी वाटणी सुचवली गेली. हा प्रस्ताव मान्य झाला असता तर शिवसेना एकसंघ राहिली असती आणि ठाकरेंचं कुटुंब सुद्धा. मात्र नियतीच्या मनात वेगळाच डाव होता. नारायण राणे यांनी मातोश्री विरोधात बंड केलं. राणे थेट ठाकरेंना आव्हान देत होते. त्यांच्या निशाण्यावर प्रामुख्यानं होते Uddhav Thackeray. यावेळी कुटुंब म्हणून ठाकरेंनी एकत्रपणे राणेंचा मुकाबला करायचा निर्णय घेतला. राज, उद्धव आणि बाळासाहेब मालवण या ठिकाणी पोहोचले. परशुराम उपरकरांच्या प्रचारासाठी आलेल्या राज ठाकरेंनी मात्र हा दौरा अर्धवट सोडून मुंबई गाठली, कारण कोकण दौऱ्यात राज ठाकरेंच्या हत्येचा कट रचला गेल्याची माहिती पोलिसांनी दिली. विशेष म्हणजे हा कट शिवसेनेतूनच रचला गेल्याचं समजताच राज यांनी मनाचा हिय्या करून ठाकरेंना आणि शिवसेनेला अखेरचा Jai Maharashtra म्हटला. तो दिवस होता सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच. प्रसाद काथे, Jai Maharashtra News.